SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
चला शिकूया, समृद्ध हिंदुस्तान घडवूया असा नारा देत अंबरनाथमध्ये शिवसेनेच्या माध्यमातून हजारो विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. अंबरनाथमध्ये शिवसेनेचे माजी नगराध्यक्ष अरविंद वाळेकर यांच्या माध्यमातून गेल्या 35 वर्षापासून हा उपक्रम राबवला जातोय. शनिवारी अंबरनाथच्या पूर्व भागात असलेल्या शिवसेनेच्या मध्यवर्ती शाळेत आणि रविवारी पश्चिम भागातील खुंटवली परिसरात हा उपक्रम पार पडला. यावेळी शहरातील जवळपास 5000 विद्यार्थ्यांना वह्या, कंपास, पेन, पेन्सिल, शाळेचं दप्तर यांसारख्या शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. सध्याच्या वाढत्या महागाईत पालकांना मुलांसाठी शिक्षण साहित्य विकत घेणं परवडत नाही. त्यामुळे आपल्या मुलांना साहित्य घेण्यासाठी पालकांनी शिवसेनेच्या या उपक्रमात मोठी गर्दी केली होती. अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने मुलांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. तसंच ज्येष्ठ नागरिकांना छत्र्यांचं वाटप करण्यात आलं. यावेळी शिवसेनेचे माजी नगराध्यक्ष अरविंद वाळेकर, मनीषा वाळेकर, माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर यांच्यासह शिवसेना महिला आघाडी, शिवसेना युवा सेनेचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान शहरात इतका मोठा कार्यक्रम करण्यासाठी संघटन असावे लागते, जे आमच्याकडे आहे. त्यामुळेच आम्ही इतक्या मोठ्या स्वरूपात विविध समाजोपयोगी कार्यक्रम राबवतोय. काही लोक 80% अर्थकारण करून उपक्रम राबवतात, अशा शब्दात अरविंद वाळेकर यांनी विरोधकांचा समाचार घेतलाय.
आम्ही दरवर्षी गेली 30 ते 35 वर्ष हे शालेय साहित्याचं वाटप आम्ही शिवसेना शहर शाखा आणि आमचे शहर प्रमुख सन्माननीय अरविंद वाळेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली करत आहोत. कालपासून अंबरनाथ शहरामध्ये जवळजवळ 5 ते 6 हजार विद्यार्थ्यांपर्यंत हे साहित्य आम्ही पोहोचवलेलं आहे. अंबरनाथ पूर्व आणि पश्चिम या भागामध्ये आम्ही हे शालेय साहित्य, मग त्यामध्ये दप्तर, नोटबुक, ज्येष्ठ नागरिकांसाठी छत्र्या असं ह्या वाटपाचं स्वरूप आहे. गेली अनेक वर्ष शिवसेनेच्या माध्यमातून अनेक उपक्रम आम्ही अंबरनाथ शहरामध्ये करत असतो. जवळजवळ दिवाळीचं फराळ साहित्य असेल, आरोग्य शिबिरं असतील, त्यानंतर शालेय साहित्याचं वाटप असेल, हे सर्व उपक्रम शिवसेनेच्या माध्यमातून आमचे मार्गदर्शक सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब, तसेच आमचे कल्याण लोकसभेचे लोकप्रिय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमचे शहर प्रमुख यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हा अंबरनाथ शहरामध्ये उपक्रम राबवत असतो. यामध्ये आमचे सर्व शिवसैनिक, महिला आघाडी, युवासेना हे सर्व पदाधिकारी हिरिरीने भाग घेतात आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी हे सर्व कार्यकर्ते नेहमी प्रयत्न करत असतात आणि नागरिक देखील आम्हाला खूप सहकार्य करतात. या सर्व उपक्रमाचा नागरिकांना नेहमी लाभ होतो आणि तेच आशीर्वाद आम्हाला नेहमी ते निवडणुकीच्या माध्यमातून देत असतात. अनेक वर्ष, गेले 25 वर्ष अंबरनाथ शहरामध्ये शिवसेनेची सत्ता या नागरिकांच्या आशीर्वादामुळेच अबाधित आहे आणि म्हणूनच आम्ही असे कार्यक्रम या अंबरनाथ शहरामध्ये नेहमी करत असतो.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.